मागण्यांसाठी उपोषण करतात आणि आमचा प्रयत्न होता की शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत आम्ही मागच्या कॅबिनेटमध्ये पण आधी मान्य मुख्यमंत्री साहेबांशी सकाळी बोलणं झालं त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं काल तुम्ही ऐकलं असेल आपल्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित भाई शहा यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या सरकारच्या मागे पूर्णपणे पूर्ण ताकदीने जो काय निधी लागेल तो केंद्र शासन आपल्याला महाराष्ट्र सरकारला द्यायला तयार आहे आणि त्याच्यामुळे आज मी आपल्याला सांगू इच्छितो मान्य मुख्यमंत्र्यांनी मला स्वतः जाऊन आज मुंची भेट घेऊन त्यांना विनंती करायचं सांगितलंय की त्यांनी उपोषण मागे घ्यावं सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आहेत ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या नक्कीच पूर्णपणे एकदा एक आपल्यापैकी काही लोक आपण आल्यात मुंबईला मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करू आणि त्या चर्चेमधून ह्या सगळ्या विषयाला आपण मार्ग काढू एवढा मी तुम्हाला एक मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतो ते आपल्या ज्या काय मागण्या त्या चर्चा करून आपण नक्कीच सोडूया या ठिकाणी एवढं सांगतो केंद्र शासनही आपल्या पाठीमागे पूर्ण ताकदीने मिळव आणि राज्याचं मंत्रिमंडळही शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे पंचनामे सरकारकट करून मागवलेले ऑलरेडी या सगळ्याचा अहवाल सरकारच्या दरबारी या मोर्सांनी उद्याच्या बैठकीत त्याचा म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण मंगेशजी साहेब यांना विनंती करावी त्यांची तब्येत खराब होणार म्हणजे आपल्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी बरोबर नाही आहे मी मंगेशजींना विनंती करतो मंगे और और की मंगेशजी आपण मान्य मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आम्ही सगळेजण आपल्याला विनंती करायला आलो त्यांच्या ध्यापवर आणि आपल्याला विनंती आहे की आपण उपोषण सडावं ही माझी आपल्याला विनंती आहे आपल्या सगळ्या मागण्या चर्चा करून नक्कीच सोडू तुमच्या मित्र इकडे बसलेले आहेत ते पण तुम्हाला सांगतील मी जो शब्द देतो तो पाळत असतो ते मी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो एवढीच आपल्याला विनंती करतो साहेब शेतकरी बांधवांना पुन्हा लढू पुन्हा लढू पुन्हा शेतकऱ्यांचा एक मिनिट एक मिनिट एक एक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून सर्वजण इथे आलेले होते म्हणजे जसं मनोज धरंग्यांचं आंदोलन सरकारने हलक्यात घेतलं होतं तसं हे आंदोलन हलक्यात घ्यायला कोणी पाहू नये म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत आणि आज मनोजवूंची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या साबळे भाऊचे पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज सावे साहेबांना आम्ही विनंती करली काकडे पाटलांनी विजय काकडे पाटलांनी सगळ्यांनी आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या अग्रस्त हे सोडणार आहेत त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक मी मंगेशजींचा अतिशय मान्य मुख्यमंत्र्यांच्या वतीने मान्य पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचा शब्द पाला आणि सर्व शेतकरी बंधूंना पण शब्द देतो की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून त्या सोडायचा प्रयत्न करू साहेब फक्त आमचा आम्ही बाबडे शेतकरी आमचा विश्वास घ्या होतो ना फक्त हे कसं माहिती आता सन्माननीय मंत्री मोदी अतुलजी सावे साहेब यांनी सर्व आपल्या उपोषणाच्या मागण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊ संघर्ष होता मंगेश साबळे यांनी